एका गुलामाची गोष्ट, जो पुढे जाऊन एका बलाढ्य साम्राज्याला आव्हान देतो. अविश्वसनीय वाटते नाही का? पण ही खरी गोष्ट आहे मलिक अंबरची. जरा विचार करा, मुघल सम्राट जहांगीर एक खास चित्र काढायला लावतो आणि त्या चित्रात काय आहे, तर तो स्वतः एका कापलेल्या काळ्या डोक्यावर अगदी जवळून बाण मारताना दिसतोय. यावरूनच कळतं की त्या एका व्यक्तीला हरवण्याची त्याची इच्छा किती किती तीव्र असेल. एक अशी इच्छा जी तो प्रत्यक्षात नाही तर फक्त आपल्या कल्पनेतच पूर्ण करू शकला. तर मग प्रश्न पडतोच की कोण होता हा माणूस? इतका कोण मोठा होता तो की जगाचा विजेता म्हणवणाऱ्या सम्राटाला सुद्धा त्याला फक्त स्वप्नातच हरवता आलं? चला, आज आपण हीच गोष्ट उलगडणार आहोत. बरं, मलिक अंबरला समजून घेण्याची सगळ्यात चांगली पद्धत कोणती असेल? तर त्याचे शत्रू म्हणजे मुघल. त्याच्याबद्दल काय विचार करायचा हे जाणून घेणं. त्यांच्या नजरेतून पाहूया. आणि ऐकून आश्चर्य वाटेल, पण खुद्द मुघल दरबाराचा इतिहासकार मुअत्मद खान काय लिहितो बघा. तो म्हणतो, युद्धात, हुकुमात गाजवण्यात, अचूक निर्णय घेण्यात आणि राज्यकारभारात त्याच्या तोडीचा किंवा त्याच्या बरोबरीचा दुसरा कोणी नव्हता. म्हणजे शत्रूसुद्धा त्याची हुशारी आणि क्षमता मान्य करत होते. तर मग हा माणूस इथपर्यंत पोहोचला कसा? त्याचा प्रवास खरंच एखाद्या कथेसारखा आहे. इथिओपियाच्या कुठल्याशा गावातून थेट भारताच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी हा प्रवास कसा घडला हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. गोष्ट सुरू होते 1548मध्ये इथिओपियामध्ये. तिथे जन्मलेल्या चापू नावाच्या एका मुलाला गुलाम म्हणून विकलं जातं. त्याचा प्रवास सुरू होतो लाल समुद्र, अरबस्थान पार करत तो बगदादला पोहोचतो आणि इथे त्याच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळतं. त्याला शिक्षण मिळतं, तो इस्लाम स्वीकारतो आणि त्याचं नाव होतं अंबर. आणि मग तिथून तो येतो दख्खनमध्ये, भारतात. इथे त्याला विकलं जातं अहमदनगरच्या पंतप्रधानांना. पण नशिबाचा खेळ बघा, काही काळानंतर त्याच्या मालकाचा मृत्यू होतो आणि अंबरला मिळते मुक्ती, स्वातंत्र्य. आणि हाच त्याच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट होता. आता तो कुणाचा गुलाम नव्हता, तो एक भाडोत्री सैनिक बनतो आणि अगदी शून्यातून स्वतःची एक फौज, स्वतःचा दबदबा निर्माण करायला सुरुवात करतो. पण एकटा माणूस, एक माजी गुलाम मुघलांसारख्या अवाढ्य साम्राज्यासमोर कसा काय उभा राहू शकला? नक्की काय होतं त्याच्याकडे? कोणती युक्ती होती? चला पाहूया. त्याचं सगळ्यात मोठं शस्त्र होतं गनिमी कावा. हो, गनिमी कावा तर आधीपासून होता, पण अंबरने त्याला एका वेगळ्याच लेवलवर नेऊन ठेवलं. मुघल लोक तर या पद्धतीला बर्गीगिरी म्हणायचे.
कल्पना करा, छोटी वेगवान तुकडी अचानक हल्ला करते आणि डोंगर दऱ्यांमध्ये गायब होऊन जाते. मोठ्या अवजड मुघल सैन्याला काही कळायच्या आतच खेळ खल्लास. ही बर्गीगिरी काम कशी करायची? तर बघा, त्याचे काही सोपे नियम होते. एक, मराठ्यांच्या वेगवान घोडेस्वार तुकड्या वापरायच्या. दोन, शत्रूची रसद तोडायची, म्हणजे त्यांच्या जेवण्या खाण्याची, हत्यारांची रसदच बंद करायची. तीन, सगळ्यात महत्त्वाचं, मोठ्या सैन्याशी समोरासमोर कधीच लढायचं नाही. आणि चार, छापे मारायचे आणि लगेच पळून जायचं. रात्री अपरात्री हल्ले करायचे आणि दख्खनच्या या खडकाळ मुलुखात लपून बसायचं. ह्या सगळ्यामुळे मुघलांची ताकद असून नसल्यासारखी झाली होती. आणि या तंत्राचा प्रभाव किती जबरदस्त होता हे एका आकड्यावरून स्पष्ट होतं. अंबरच्या नेतृत्वाखाली अहमदनगरच्या सैन्यात मराठा घोडेस्वारांची संख्या जी आधी 10,000 होती ती वाढून तब्बल 50,000 झाली. 5 पट वाढ.
पण थांबा, मलिक अंबर म्हणजे फक्त युद्ध आणि गनिमी कावा नाही. तो जितका कुशल योद्धा होता तितकाच, किंबहुना त्याहूनही जास्त एक हुशार प्रशासक होता. कारण इतकी वर्ष मुघलांशी लढायला पैसा कुठून येणार? तर उत्तर होतं त्याच्या महसूल प्रशासनात.
त्याने जमीन महसूल व्यवस्थेत अक्षरशः क्रांती घडवली. बघा, जुन्या पद्धतीत काय व्हायचं? फक्त शेतकऱ्यांकडून जास्तीत जास्त कर वसूल करणं हेच ध्येय असायचं. पण अंबरने विचार वेगळा केला. तो म्हणाला, कर वसूल करण्यापेक्षा शेतीचं उत्पादन वाढवलं तर? त्याने पिकांची पाहणी करून कर ठरवायला सुरुवात केली. याचा परिणाम, शेतकऱ्यांचं शोषण थांबलं, त्यांना संरक्षण मिळालं आणि मधले दलाल होते ते जवळपास गायबच झाले. आणि या बदलांचा परिणाम खूप मोठा होता. राज्याची तिजोरी भरली, शेती सुधारली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामान्य जनता, शेतकरी त्याच्या पाठीशी उभे राहिले. त्याने लोकांची निष्ठा जिंकली आणि याच गोष्टीने त्याच्या मुघलविरोधी लढ्याला एक भक्कम आधार दिला. बरं, मलिक अंबरने हे सगळं केलं, पण त्याची गोष्ट आज इतकी महत्त्वाची का आहे? त्याच्या मृत्यूनंतरही त्याचा वारसा, त्याचा प्रभाव कसा टिकून राहिला? आता आपण तेच पाहणार आहोत. अंबरने जो पाया रचला होता त्याचा सगळ्यात मोठा वारसा पुढे चालवला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. एक उत्तम महसूल व्यवस्था, गनिमी काव्याचा प्रभावी वापर, सर्व धर्मांना सोबत घेऊन चालण्याचं धोरण, एका मोठ्या साम्राज्यासमोर न झुकण्याचा आदर्श आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दख्खनमध्ये स्वातंत्र्याची ज्योत तेवत ठेवण्याची प्रेरणा. हा सगळा वारसा अंबरने मागे ठेवला होता.
याचा अर्थ सरळ आहे, अंबरने जे काही केलं ते फक्त तात्पुरतं नव्हतं. त्याची प्रशासन आणि युद्धाची पद्धत इतकी जबरदस्त होती की पुढच्या अनेक पिढ्यांनी त्याचा अभ्यास केला, त्यात थोडे बदल केले आणि ती यशस्वीपणे वापरलीसुद्धा.
एकेकाळी चापू नावाचा गुलाम असलेला मुलगा पुढे जाऊन 2 दशकांपेक्षा जास्त काळ मुघल साम्राज्याला दख्खनमध्ये रोखून धरणारा एक शासक बनतो. मलिक अंबरचं आयुष्य हे खरंच इतिहासातल्या सर्वात मोठ्या आणि प्रेरणादायी विजयांपैकी एक आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न. मलिक अंबरसारखे असे कित्येक तरी लोक असतील ज्यांची गोष्ट आपल्याला सत्ता आणि महानता म्हणजे काय यावर पुन्हा विचार करायला लावते. पण इतिहासाच्या पानांमध्ये कुठेतरी ते हरवून गेले आहेत, नाही का?